A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नवी मुंबई ठाणे-बेलापूर रोडवर पनवेलवरून ठाण्याच्या दिशेने जात असताना एम एच शून्य चार एम एच ब्याऐंशी बेचाळीस हा सिमेंटने भरलेला ट्रक आज सकाळी पावणेश्वर ब्रिजच्या फुटपाथवर जाऊन जोरदार धडकला. ट्रक एवढ्या वेगात होता की ब्रिजला लावलेली संरक्षण भिंत पूर्णपणे चक्काचूर झाली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रकचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. घटनास्थळी पाहता असं स्पष्ट दिसतं की नवी मुंबई महानगरपालिका रोड प्रशासनाकडून त्या ठिकाणी संरक्षण भिंत असल्याचा कोणताही साईन बोर्ड किंवा इशारा फलक लावण्यात आलेला नाही. यामुळे वाहन चालकांना मोठ्या धोक्याला सामोरे जावे लागत आहे. स्थानिक नागरिकांनी या प्रकारावर नाराजी व्यक्त केली असून संबंधित विभागाने त्वरित योग्य सुरक्षा उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. AVP news प्रतिनिधी विष्णू बुरे, नवी मुंबई.
नमस्कार, मी विष्णू बुरे, समर्थ गावकरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता ठाणे बेलापूर रोड पावणे ब्रिज, माझ्या पाठीमागे बघू शकता पावणे ब्रिज आहे आणि या ठाणे बेलापूरवरती वाहनांची वर्दळ बघू शकता किती मोठ्या प्रमाणात वर्दळ असते, कारण इथं चोवीस तास हजारोच्या संख्येने गाड्या ये जा करत असतात. कारण या डिवायडरवरती हा पहिला अपघात नसून या आधी अपघात झालेले आहेत. याच्या आधी एक कंटेनर एक क्रॉस लाईनमध्ये असा क्रॉस झाला होता, सुदैवाने तो पलटी झाला नाही, कारण त्यावेळेसही मोठी दुर्घटना झाली असती. कारण कारण हा जो डिवायडर आहे हा रोडला लागूनच डिवायडर आहे, त्याच्यामुळे तो वाहन चालकांना दिसत नाही आणि इथं ठळक अक्षरात कुठलाही सूचना फलक लावण्यात आलेला नाही, त्याच्यामुळं वाहन चालकांना मोठ्या समस्येला इथं सामोरे जावं लागत आहे. महानगरपालिका असेल किंवा रोड प्रशासन असेल त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा इथं साईन बोर्ड लावलेला नाही, कारण इथं डिवायडर आहे आणि हा वाशीला जातो, कारण हा बोर्ड तो तो थोडा पुढं आहे. या ट्रकच्या पुढं अजून एक मोठा पिलर आहे, अजून तो स्पीडमध्ये असता तर तो पिलरला धडकून तो पिलर रस्त्यावर पडला असता आणि इथे मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी झाली असती. तर माझी परत एकदा वाहन वाहन चालकांना विनंती आहे की जे रोड हे बघू शकता, तुम्हाला दाखवतो, हे बघू शकता इथं हा जो डिवायडर लावलेला आहे फक्त अर्धा फूट आहे, कारण या यालाच लेवल आहे. कारण या पनवेलच्या दिशेने जर गाडी आली तो बॅनर पुढं लावलेला आहे, कारण जो नवीन ड्रायव्हर तो कन्फ्यूज होतो, राईटला जायचं की लेफ्टला जायचं, त्याच्यामुळे हे टर्निंगला हा मोठा कसरत करावी लागते ड्रायव्हर लोकांना, कारण टर्न घेतला तर सरळ या डिवायडरवर जातं. या गाडीचं नुकसान किती झालं तुम्हाला दाखवतो मी, कारण इथं सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे बघू शकता ऑइल पूर्ण रस्त्यावर पडलेलं आहे, कारण इथं याचा ऑइल चेंबरचा ऑइल चेंबर तुटलेला आहे, ऑइल पूर्ण रस्त्यावर आलेला आहे, स्टेअरिंग रॉड तुटलेला आहे आणि इथं एक पोल आहे, हा बघू शकता हा पोल आहे. अजून तो ट्रक थोडा स्पीडमध्ये असता तर हा पोल पूर्ण रस्त्यावर पडला असता आणि इथं मोठी दुर्घटना झाली असती आणि जीवितहानी नाकारता आली नसती, हे या दुर्घटनेवरून समजतं. तर अजून तुम्हाला दाखवतो या साईडलाही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
हे बघू शकता इथं डिवायडरचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे बघू शकता, कारण हा ट्रक पूर्ण भरलेला आहे, त्याच्यामुळे हे हे बघू शकता पूर्ण तुटलेलं आहे. हा डिवायडर काहीच कामाचा राहिलेला नाही. हे बघू शकता इथं ड्रायव्हर लोक कन्फ्यूज होतात. हे बघू शकता पाठीमागं कार थांबलेली आहे, त्याला माहिती नाही की कुठं जायचं नक्की, वाशीला जायचं की पनवेलला जाय आपलं वाशीला जायचं की ठाण्याला जायचं. हे बघू शकता इकडे पहिले इकडनं येतात, हा बोर्ड बघितल्यानंतर ते डिसाईड करतात की आपण नक्की कुठं जायचं. आणि हा जमीन लेवल असल्यामुळे, रस्त्याच्या लेवलला असल्यामुळे रस्त्याच्या लेवलला असल्यामुळे हे वाहन चालकांना दिसत नाही. रात्रीच्या टायमाला हा लाईट कधी चालू असतो कधी नसतो, त्याच्यामुळे इथं अंधार असतो आणि नवीन ड्रायव्हर असेल तर त्याला हा याचा अंदाज येत नाही, कारण इथं कुठलाही साईनबोर्ड लावलेला नाही, कारण इथं डिवायडर आहे हे नवीन ड्रायव्हरला कळत नाही. जे इथले लोकल आहेत त्यांना माहीत आहे की आपल्याला वाशीला जायचं की ठाण्याला जायचं, ते बरोबर आपल्या लेनमध्ये गाडी टाकतात. पण जे नवीन ड्रायव्हर आला तर त्याला माहिती नसतं की इथं तो थोडा वेट करतो, चार पाच सेकंद काय असेल ते तो विचार करतो, तोपर्यंत दुसरी गाडी येऊन त्याला टर्न मारून इकडे जाण्याचा प्रयत्न करते, त्याच्यामुळे इथं अपघात होतात. तर बघू शकता या ट्रकचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता तो नशेत होता की त्याला अंदाज आला नाही किंवा गाडीचं मेंटेनन्स नव्हतं, तर आपण अंदाज लावू शकतो, पण आपल्याला कन्फर्म माहीत नसल्यामुळे हा अपघात कशामुळे झाला हे आपण सांगू शकत नाही. पण हे हे जर डिवायडर थोडा वरती असेल आणि याला इथं कुठला साईनबोर्ड असेल तर चालक लोक सावध होतात, गाडीचा स्पीड कमी करून त्यांना निश्चित स्थळी जाण्यासाठी तो मार्ग निवडतात. कारण इथं एकाच रोडवरती ह्या दोन कट आलेले आहेत. आता जे नवीन ड्रायव्हर आहे तो ब्रिजवर जाण्याचा प्रयत्न करतो, त्याला माहीत त्याला माहिती नसतं की आपल्याला ब्रिज सोडून दुसरा रोड उतरणार आहे म्हणून, पण तो रोड वाशीला जातो, ठाण्याला न जाता वाशीला जातो. आता हे पण बघू शकता हा कन्फ्यूज झालेला आहे, हे बघू शकता, कारण इथं साईन बोर्ड लागलेला नाही. तिकडे दाखव, तिकडे दाखव, इकडे पुढे येतो. आता हे बघू शकता हे मध्ये येऊन थांबला, पाठीमागे रिक्षा आहेत, तर रिक्षा जर सुसाट असेल तर या ट्रकला धडकल्याशिवाय राहणार नाही. पण आता हा जो ट्रक आहे तो आता असा मारून लेफ्टला जाणार, पण त्याच्या पाठीमागे गाडी येऊन तो सुसाट वरती न जाता परत तो लेफ्ट मारतो आणि असे ॲक्सिडेंटला सामोरे जावं लागतं. तर माझी नवी मुंबई वाहतूक पोलिसांना विनंती आहे की आपल्याकडून थोडे प्रयत्न इथं केले पाहिजे साईनबोर्ड लावण्यासाठी. हे बघू शकता सर, हे बघू शकता गाड्या कशा जवळून चाललेल्या आहेत, हा मध्येच थांबलेला आहे, याच्यामुळेही इथं अपघात होतात. इथं जर डिवायडर असेल आणि साईनबोर्ड असेल तर ड्रायव्हर लोकांना इच्छित स्थळी जाण्यासाठी थोडं सोपं पडेल आणि तो लवकरात लवकर इथून निघून जाईल. हे बघू शकता आता इथं अर्धा ते एक मिनटं हे थांबलेलं आहे, याच्यामुळे ट्रॅफिक झालेली आहे. आता हे डिवायडरच्या जवळून चाललेला आहे हा, कारण हा दिवस आहे, रात्रीचा असता तर याला दिसत नाही, त्याच्यामुळे तो टर्न मारताना या डिवायडरला धडकून इथं पलटी होऊ शकतो आणि इथं मोठी दुर्घटना होऊ शकते. हे बघू शकता वाहनाच्या किती मोठ्या या रोडवरती रांगा लागलेल्या असतात. तर इथं साईनबोर्ड असेल तरच इथं ॲक्सिडेंट होणार नाहीत, पण इथे ॲक्सिडेंट सर्रासपणे चालू आहेत आणि याच्यानंतरही ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. त्याआधी रोड प्रशासन असेल, महानगरपालिका असेल, माझी विनंती आहे आणि सर्व चालकांची विनंती आहे की या जो डिवायडर आहे याची उंची वाढून इथं मोठ्या ठळक अक्षरात साईनबोर्ड लावण्यात यावा, कारण इथं कुठल्याही प्रकारचा साईनबोर्ड नाही. आता तो मानस आहे तिथं जरी आपण एक बोर्ड लावला की पुढं ब्रिज आहे किंवा डिवायडर आहे किंवा वाशीला जातो, ठाण्याला जातो असं साईनबोर्ड जर असेल तर वाहन चालक थोडे सावध होतात आणि आपल्या <coughs> लाईनमध्ये गाडी टाकून ते सुरक्षितपणे आपल्या इच्छ इच्छुक स्थळी जाऊ शकतात. पण इथं बघू शकता इथं अचानक अचानक बोर्ड दिसतो, त्याच्यामुळे वाहन चालकांची मोठी तारांबळ उडते, त्याच्यामुळे इथं गोंधळ होतो आणि ॲक्सिडेंटला सामोरे जावं लागतं. तर याला जबाबदार कोण हे बघू शकता. आता पूर्णपणे हे गाड्या आलेल्या आहेत, त्यांना माहिती नाही आपल्याला वाशीला जायचं की ठाण्याला जायचं, कारण पूर्ण राईटमध्ये येतात, प परत ते बघतात, त्याच्यानंतर ते लेफ्ट राईटला चालू होते, त्याच्यामुळे इथं गोंधळ होतो. हे बघू शकता मोठ्या प्रमाणात इथं ट्रॅफिक लागलेली आहे. तर माझी परत एकदा विनंती आहे महानगरपालिकेला, हा डिवायडरची थोडी उंची वाढवावी आणि इथं मोठ्या ठळक अक्षरात इथं डिवायडर आहे, गाड्या हळू चालवा असा साईन बोर्ड लावावा. आणि त्या मानसच्या ब्रिजवरती पण तिथं पण तिथं जर बोर्ड असेल तर गाड्या सुरक्षित येतात आणि सावधपणे येऊन आपल्या मार्गाने निघून जातील. तर परत एकदा महानगरपालिकेला आणि रोड प्रशासनाआधी वाहतूक विभागाला माझी विनंती आहे की आपण थोडे प्रयत्न जर केले इथे तर इथं ॲक्सिडेंट होणार नाही, कोणाची जीवितहानी होणार नाही आणि गाड्याचंही नुकसान होणार नाही. याची दक्षता नवी मुंबई महानगरपालिका, रोड प्रशासन आणि वाहतूक विभागाने घ्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.